या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं मी स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला माझ्या समवेत डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, त्याचबरोबर सचिव महेश कुगावकर, सहसचिव केतन महामुनी, राज्य संघटक श्यामल खैरनार आणि राज्य कार्यकारिणी सदस्य अमोल पाटील उपस्थित आहेत. मला अतिशय आनंद होतोय आज आपल्याला पत्रकारांना संबोधित करायला, माझ्या पत्रकार बांधवांशी संवाद साधायला मला मनापासून आनंद वाटतोय. येत्या 25 तारखेला पुण्यातीलच JW Marriott हॉटेलमध्ये पत्रकारांच्या मुला मुलींच्या करिअरसाठी मदत करणारी, पत्रकारांच्या कुटुंबाला अडचणीच्या काळात सहाय्य करणारी प्रतिबिंब प्रतिष्ठान ही संस्था स्थापन झालेली आहे आणि या संस्थेचा लोकार्पण सोहळा 25 मे रोजी पुण्यात आम्ही आयोजित केलेला आहे सकाळी 11 वाजता. तर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना ही कदाचित देशातील डिजिटल पत्रकारांची पहिली संघटना म्हणून आज महाराष्ट्रात नावारूपास आलेली आहे. या संघटनेचे आत्तापर्यंत राज्यात 2 अधिवेशनं झाली. एक पुस्तकांचं गाव म्हणून जगन्मान्यता मिळालेल्या भिलार महाबळेश्वर या ठिकाणी पहिलं अधिवेशन झालं. दुसरं अधिवेशन कोल्हापूर कनेरी मठ या ठिकाणी दुसरं अधिवेशन झालं. पहिल्या अधिवेशनाचं व्हर्च्युअली उद्घाटन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केलं होतं. त्या अधिवेशनाला राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर त्यावेळचे मंत्री किंवा आजही ते मंत्री आहेत शंभूराज देसाई, माजी मंत्री दीपक केसरकर ही मंडळी सगळी उपस्थित होती. राज्यातील जवळजवळ 3000 डिजिटल पत्रकार त्या अधिवेशनात सहभागी झाले होते. त्यानंतर कोल्हापूरला जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनाचं उद्घाटन छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते झालं. त्या अधिवेशनाच्या उद्घाटन सोहळ्याला तिथले स्थानिक खासदार खासदार धनंजय महाडिक, त्याचबरोबर धैर्यशील माने आणि अनेक मंत्री त्या अधिवेशनाच्या उद्घाटन सोहळ्याला, चंद्रकांत दादा पाटील देखील त्या अधिवेशनाच्या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित होते. त्या अधिवेशनाचं वैशिष्ट्य असं होतं की त्या अधिवेशनातील सिने कलावंत मिलिंद कुलकर्णी यांनी घेतलेली अजितदादा पवार यांची प्रकट मुलाखत खूप गाजली होती. आज ज्या अनुषंगानं पत्रकार परिषद घेत आहे तो विषय त्या अधिवेशनात उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी असं आवाहन केलं होतं की पत्रकारांच्या संघटना आणि पत्रकारांचं संघटनात्मक काम पत्रकारिता क्षेत्राच्या विकासासाठी असेल किंवा त्यांच्या प्रश्नासाठी असेल त्या चळवळी चालतात, परंतु पत्रकारांच्या मुलामुलींचं काय, त्यासाठी तुमची काही स्वतंत्र यंत्रणा आहे का? केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, विविध योजनांच्या माध्यमातून जसं विविध घटकांना मदत केली जाते त्या पद्धतीनं पत्रकारांसाठी, पत्रकारांच्या मुलांसाठी योजना असतीलही, परंतु पत्रकार म्हणून तुमचं एक प्रतिष्ठान स्थापन झालं पाहिजे की ज्या प्रतिष्ठाननं पत्रकारांच्या मुला-मुलींच्या करिअरसाठी मदत केली पाहिजे. उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर की एखादी पत्रकाराची मुलगी चांगलं क्रिकेट खेळत असेल किंवा ती चांगली कला क्षेत्रात नाव करण्याची क्षमता तिची असेल, परंतु केवळ केवळ पत्रकाराच्या कौटुंबिक मर्यादेमुळं, आर्थिक मर्यादेमुळं जर तिला लिफ्ट देणं शक्य नसेल तर या प्रतिष्ठानच्या माध्यमातून मग क्रिकेटचं किट असेल किंवा तिच्या प्रशिक्षणाची व्यवस्था असेल. मी हे एक उदाहरण सांगितलं तुम्हाला. या पद्धतीनं पत्रकारांच्या मुला-मुलींसाठी विशेष काम करणारी संस्था म्हणून स्थापन करावी अशी सूचना त्यावेळी चंद्रकांत दादा पाटील यांनी केली होती. आणि आम्ही संघटनेचे आम्ही पदाधिकारी आणि सदस्यांनी सर्वांनी मिळून ते मनावर घेतलं आणि प्रतिबिंब प्रतिष्ठान हे पत्रकारांच्या मुला मुलींच्या कल्याणासाठी, प्रसंगी पत्रकारांच्या कौटुंबिक आरोग्याच्या प्रश्नासाठी हे प्रतिष्ठान काम करेल. किंवा आता सरकार शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधीच्या माध्यमातून वैद्यकीय मदतीची तरतूद राज्य शासन करतं किंवा महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून वैद्यकीय मदत केली जाते. या मदती व्यतिरिक्त जी काही मदत लागेल पत्रकारांच्या कुटुंबाला, ती मदत वैद्यकीय कारणासाठी करण्यासाठी म्हणून हे प्रतिष्ठान प्रयत्नशील राहणार आहे. मला सांगायला आनंद वाटतो की ज्या चंद्रकांतदादा पाटलांनी सूचना केली, त्यांनी शब्दही दिला की असं जर प्रतिष्ठान तुम्ही स्थापन केलं तर लोकवर्गणीतून हे प्रतिष्ठान सक्षम होत राहावं यासाठी मी स्वतः मदत करेन. आणि त्याच प्रतिष्ठानचं उद्घाटन येत्या 25 तारखेला आपण चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते, त्याचबरोबर राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर विधानसभेचे उपसभापती अण्णासाहेब बनसोडे आणि आपल्या शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमारजी, त्याचबरोबर राज्याच्या पंतप्रधान आयुष्यमान भारत मिशनचे अध्यक्ष ओमप्रकाश शेटे यांच्या उपस्थितीत हे प्रतिष्ठानचं लोकार्पण आपण करतोय. याच कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण राज्यातल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांना महाराष्ट्र महागौरव पुरस्कार देऊन त्या सोहळ्यात आपण गौरवणार आहोत. त्या विविध क्षेत्रातील त्या मान्यवरांसोबतच पत्रकारितेतील मान्यवरांना ज्यांचं योगदान आहे चांगलं, अशा पत्रकारांचा देखील महाराष्ट्र महागौरव राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार देऊन आपण गौरव करणार आहोत. डिजिटल मीडिया क्षेत्रात संघटन म्हणून डिजिटल पत्रकारांसाठी काम करत असताना आम्ही स्टार डिजिटल पत्रकार म्हणून देखील पुरस्कार या कार्यक्रमात देणार आहोत. मला हे पुरस्कार घोषित करताना मनापासून आनंद होतोय की या सामाजिक आणि विविध क्षेत्रातले पुरस्कार मी जाहीर करतोय. प्राचार्य डॉक्टर किरण सावे, पालघर, आदिवासी भागातील शिक्षणासाठी हे कार्यरत आहेत. बिग हिट मीडिया ही संस्था कला आणि मनोरंजन क्षेत्रात कार्यरत आहेत. त्या संस्थेत काम करणाऱ्या अनुष्का सोलवट, ऋत्विक मणी, अनिल मणी यांना आपण कला क्षेत्रातला पुरस्कार देतोय. सचिन वायकुळे, बार्शी, तृतीय पंथीयांच्या साठी आणि देह विक्रय करणाऱ्या महिलांसाठी हा आपला पत्रकार मित्र सचिन वायकुळे काम करतो. तृतीय पंथीयांना लाडकी बहीण योजनेसारखी एखादी योजना तयार करून मदत दिली जावी अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली आणि ती वेगळ्या पद्धतीनं कुठल्या योजनेतून तृतीय पंथीयांना लाडक्या बहिणीसारखी मदत होईल यासाठी यशस्वी प्रयत्न वायकुळे यांनी केलेले आहेत. त्याचबरोबर डॉक्टर पुरुषोत्तम केशवराव धोंडगे, कंधार, नांदेड, हे केशवराव धोंडगे हे आपल्या सर्वांना भाई केशवराव धोंडगे हे नाव आपल्या पत्रकारांना माहीत आहे की शेतकरी कामगार पक्षाचे विधिमंडळात ज्यांनी ऐतिहासिक कामगिरी केली त्यांचे चिरंजीव डॉक्टर पुरुषोत्तम यांना आपण पुरस्कार देतोय. उमाकांत मिटकर, नळदुर्ग, धाराशिव, भटक्या विमुक्तांसाठी हे काम करतात, त्यांना आपण पुरस्कार देतोय. आपण मोहन डांगरे आणि सृष्टी डांगरे, सोलापूरला महिला सक्षमीकरण आणि आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे बापलेक काम करत आहेत. प्रशांत मोरे, महाबळेश्वर, युवा उद्योजक आहेत, बांधकाम व सामाजिक क्षेत्रात त्यांचं काम आहे. संजय कोठारी, जामखेड, सामाजिक क्षेत्रात त्यांनी काम चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. नामदेवराव खराडे, साखर उद्योगामध्ये मराठवाड्याच्या साखर उद्योगाला एक सकारात्मक दिशा देण्याचं काम छत्रपती संभाजीनगरमधील नामदेवराव खराडे यांनी केलेलं आहे. स्वप्नील परदेशी, पाचगणी, चिक्की उद्योगाला ज्यांनी महाराष्ट्राच्या चिक्की उद्योगाला ज्यांनी दिशा दिली ते स्वप्नील परदेशी यांनाही आपण पुरस्कार देतोय. विजय राऊत, छत्रपती संभाजीनगर, शिक्षण, क्रीडा आणि कला सांस्कृतिक क्षेत्रात त्यांचं योगदान हे महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे. संदीप शिंदे, यवतमाळ, हे बेघर आणि मनोरुग्णांच्या पुनर्वसनासाठी काम करतायत, त्यांना आपण पुरस्कार देतोय.
शिवराम घोडके, बीड यांनी सेंद्रिय शेती आणि कृषी क्षेत्रात महाराष्ट्राला दिशा देईल अशा प्रकारचं काम या युवकाने केलेलं आहे, त्यांनाही आपण पुरस्कार देतोय. अतिश शिरसाट, सोलापूर, बेवारस आणि भिकारी, रस्त्यावरचे भिकारे यांचं पुनर्वसन करण्याचं काम, त्यांच्यासाठी सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून भिकारी निर्मूलनासाठी काय करता येईल यासाठी यांनी काम केलेलं आहे, त्यांनाही आपण पुरस्कार देतोय. भास्कर घुले हे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक आहेत. यांनी अगदी रोजंदारीवरील कामगार म्हणून करिअरला सुरुवात करून कार्यकारी संचालक पदापर्यंत मजल मारली आणि विशेषतः ऊसतोड कामगारांबद्दल त्यांनी केलेलं काम महाराष्ट्रात कौतुकाचा विषय ठरलं होतं, म्हणून त्यांनाही आपण पुरस्कारानं गौरव करतोय. संतोष ठोंबरे, बार्शी, ग्रामविकास व अनाथ, त्याचबरोबर क्रीडा कला क्षेत्रात एक 18 एकर क्षेत्रात समाजसेवा केंद्र स्थापन करून त्यांनी एक वेगळं दृष्टिकोन महाराष्ट्राला देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांनाही आपण पुरस्कारानं गौरव करतोय त्यांचा. मानसिंगराव चव्हाण, कोरेगाव, सातारा, गडचिरोली, नक्षलवादी एरिया भागामध्ये त्यांनी जे पीडित आहेत, त्याचबरोबर जे मनोरुग्ण असतील किंवा तळागाळातल्या लोकांच्या पुनर्वसनासाठी एक केंद्र स्थापन करून ते नक्षलवादी भागात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत काम करतायत, अशा शुभम पसारकर यांनाही आपण पुरस्कार देतोय. त्याचबरोबर महाराष्ट्र महागौरव पत्रकारिता पुरस्कार 2025 साठी आपण ABP माझाच्या संपादिका सरिता कौशिक यांची निवड केली आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे आणि मराठवाड्याच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या पत्रकारितेत एक निष्पक्ष आणि परखड पत्रकार म्हणून प्रतिमा असलेले संजीव उन्हाळे यांनाही हा पुरस्कार आपण देतोय. कोल्हापूरचे ज्येष्ठ पत्रकार, लोकमतचे भारत चव्हाण, की ज्यांनी गेल्या 40 वर्षात दक्षिण महाराष्ट्राच्या पत्रकारितेत विशेष योगदान दिलेलं आहे, त्यांना आपण पत्रकारिता पुरस्कार देतोय. त्याचबरोबर दिलीप सपाटे, मंत्रालय व विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष असलेले दिलीप सपाटे यांनी पत्रकारांच्या चळवळी विकसित होण्यासाठी आणि पत्रकारितेत आपला वेगळा ठसा विधिमंडळ पत्रकारितेत असेल किंवा महाराष्ट्राच्या पत्रकारांच्या चळवळीत असेल, एक योगदान दिलेलं आहे. त्या योगदानाची कदर करण्याचं काम आमच्या संघटनेनं केलं, त्यांनाही पुरस्कार आपण जाहीर करतोय. आता डिजिटल स्टार महाराष्ट्र गौरव महागौरव पुरस्कार. तर डिजिटल पत्रकारिता आता मुख्य पत्रकारितेचा प्रवाह बनलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर डिजिटल स्टार पत्रकारिता महागौरव पुरस्कार आपण पहिल्या अधिवेशनापासून देत आलेलो आहोत. तर 25 तारखेच्या कार्यक्रमात आपण हा पुरस्कार ज्या पत्रकारांना देतोय त्यांची नावं अशी: नितीन पाटील, पोलीसनामा आणि तब्बल 18 वेगवेगळे प्लॅटफॉर्म वेबसाईट ज्यांच्या नावावर आहेत, तब्बल 18-19 कोटीचा रीच ज्यांचा आहे असे नितीन पाटील यांना आपण पुरस्कार देतोय. अश्विनी जाधव, लोकमतच्या डिजिटल पत्रकार, त्यांनाही आपण हा पुरस्कार देतोय. महाराष्ट्र टाइम्स डिजिटलचे अभिजित दराडे यांनाही आपण हा पुरस्कार देतोय. लेट्सअप डिजिटलचे विष्णू सानप यांनाही हा पुरस्कार आपण देतोय. आणि त्याचबरोबर मुंबई तक डिजिटल ते ओंकार वाबळे की यांनी अनेक प्रकरणांचा छडा अनेक प्रकरणांच्या मुळाशी पोहोचून लावला, त्यांना आपण हा पुरस्कार देतोय. तर असे हे पत्रकारिता आणि सामाजिक पुरस्कारांची घोषणा मी या पत्रकार परिषदेत केलेली आहे. या पत्रकार परिषदेला जे पदाधिकारी आलेत मी त्यांची नावं सांगितली. राष्ट्रीय पातळीवर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचं काम सक्रिय करण्यासाठी सतत कार्यरत राहणारे संघटनेचे राष्ट्रीय संघटक राजू वाघमारे या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं देखील आपल्या या पत्रकार परिषदेत स्वागत करतो. आपल्याला कुणाला काही विचारायचं असेल तर विचारा, त्या प्रश्नांची उत्तरं मी आपल्याला देतो. फक्त माझी एक विनंती राहील की महाराष्ट्राच्या इतिहासात एखादं प्रतिष्ठान पत्रकारांच्या कुटुंबासाठी, पत्रकारांच्या मुलामुलींसाठी उभं राहत आहे आणि त्याला शाश्वत स्वरूप यावं, हे तहहयात राहावं, यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. कारण हे स्थापन कोणी केलं, त्या स्थापनेतली नावं कोण आहेत यापेक्षा हे काम तहहयात राहिलं पाहिजे. अशा प्रकारचं शाश्वत काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून पत्रकारांच्या कुटुंबासाठी व्हावं, अशा प्रकारची पवित्र भावना घेऊन आम्ही हे काम करतोय. एवढंच विनयपूर्वक आपल्या सर्वांना सांगतो. आपल्याला कुणाला काही विचारायचं असेल तर विचारू
पुरस्काराचं स्वरूप काय आहे?
शकतो. मानचिन्ह आणि शाल श्रीफळ. आर्थिक काही आपण ठेवू शकलेलो नाही. एक तर आपल्याला माहीत आहे, पत्रकारांच्या संघटना एकतर प्रायोजकत्व मिळवणं किंवा आपण स्वतः कॉन्ट्रीब्यूट करणं यावरच चालत असतात. आपल्याला कुठलं कुणाचं अनुदान मिळत नाही. त्या पार्श्वभूमीवर आपण आर्थिक स्वरूप पुरस्कारांना देऊ शकलेलो नाही, पण भविष्यात देण्याचा आपला प्रयत्न राहील, हे देखील मी आपल्याला सांगतो.
किती वाजता?